श्री स्वामी समर्थ माऊली. आपण आज हा गुरुचरित्रा संदर्भातला व्हिडिओ बनवत आहोत. तर गुरुचरित्र हा ग्रंथ कुठं लिहिला गेला हा काही दिवसापूर्वी मी या चॅनलच्या कम्युनिटी पेजवरती प्रश्न विचारलेला. तर बऱ्याच लोकांनी वेगवेगळ्या प्रकारची उत्तरं दिलेली आहेत. तर काही काहींनी काही काहींनी नरसोबावाडी म्हणून, तर काही काहींनी गाणगापूरला लिहिलं गेलं म्हणून, तर काही काहींनी कडगंची इथं लिहिलं गेलं म्हणून, असे बरेच वेगवेगळे, काही काहींनी पिठापूर म्हणा, असे वेगवेगळ्या प्रकारची आणि वेगवेगळी उत्तरं दिली. तर ह्याच्यातून असं निदर्शनास येतं आहे की बरेच बरेच लोकांना गुरुचरित्राबद्दलची काहीही माहिती नाही आहे. कसलं म्हणजे काहीही माहिती नाही. तर कारण त्यांना कारण असं काय माहिती नाही की व्यवस्थित त्यांना असे व्यवस्थित मार्गदर्शक भेटलेले नाहीत किंवा व्यवस्थित सांगणारे असे कोणी भेटलेले नाही आहेत. तर बरेच ठिकाणी असं सांगितलं जातं आहे की फक्त तुम्ही पारायण करा, वाचा, नुसतं वाचा किंवा नुसतं घोकंपट्टी करा असं आहे. तर नुसतं वाचून किंवा घोकंपट्टी करून तर असं जर सहजासहजी समजत असलं किंवा सहजासहजी लोकांचे प्रश्न सुटत असले तर तसे प्रश्न सुटत नाहीत. ह्याचं मोठं उदाहरण म्हणजे आपली जी मुलं असतात किंवा आपण लहान असताना नुसतं वाचलं म्हणून कोणी सायंटिस्ट होत नाही किंवा कोणी गणितज्ञ होत नाही किंवा कोणी इंजिनियर होत नाही किंवा कोणी डॉक्टर होत नाही. तर त्याचा रीतसर अभ्यास करून, त्याचा रीतसर समजून घेऊन असा आहे, तर त्यात मास्टरेट होऊन तरच त्या वाचनाला किंवा त्याला काय व्हॅल्यू असती, नाहीतर काहीही व्हॅल्यू असत नाही. नुसतं आपण जर वाचत गेलो तर परीक्षेतसुद्धा त्या मुलाला किंवा आपण लहान असताना आपल्याला मार्क भेटले नसते किंवा भेटत नाहीत असं आहे. तसं आपल्या गुरुचरित्र किंवा कुठल्याही धार्मिक ग्रंथाकडे बघताना पण नुसतं आपण 8 दिवस 7 दिवस वाचलं किंवा 3 दिवस वाचलं किंवा 2 दिवस वाचलं किंवा एका दिवसात समजून पारायण करून संपवून टाकलं तर त्याचा काहीही उपयोग आपल्या जीवनामध्ये पूर्णतः होत नाही. म्हणजे काहीच उपयोग होत नाही असं नव्हे असं, तर त्यातनं काहीतरी गोष्टी मिळणारच. खरं पूर्णतः आपल्याला त्या गोष्टी समजून घ्यायच्या असल्या तर त्याच्यासाठी आपल्याला व्यवस्थित तो ग्रंथ समजून घेतला पाहिजे. तर इथून आपली सुरुवात होती की गुरुचरित्र हा ग्रंथ कुठं लिहिलेला गेला, या परवा केलेल्या सर्वेनुसार ह्याच्यानुसार निदर्शनास आलेला आहे की बरेच लोकांना काहीच माहीत नाही आहे असं आहे. तर गुरुचरित्र हा ग्रंथ कडगंची इथं गेलेला आहे आणि तो जे नरसिंह सरस्वतींच्या सानिध्यात होते सायमदेव, तर ते सायंदेव म्हणजे सायंदेवांचा उल्लेख हा बरेच अध्यायामध्ये येतो. तर त्यातील पहिला संदर्भ येतोय तो 13वा अध्यायात. म्हणजे 13वा अध्यायात कसा आहे की ज्यावेळेला नरसिंह सरस्वती नर्मदा तटाक यात्रा करत असतात, तर तिथं नर्मदा तटाक सॉरी ज्यावेळेला नरसिंह सरस्वती गोदावरी तटाक यात्रा करत असतात त्यावेळेला एका गावात गेलेले असताना तिथं एका गावात गेलेले असताना एका उदरव्यथेच्या ब्राह्मणाला तर म्हणजे त्याला उदरव्यथेचा कसा त्रास, तो जीव द्यायला निघालेला असतोय. तर उदरव्यथेच्या ब्राह्मणाला म्हणजे त्यातला काय त्रास असा असतोय की जे आपण अन्न खातो तर अन्न खाल्लं तर त्याला विषबाधा होणं किंवा न पचणं किंवा पोटाचे त्रास त्याला होत असतात, जीव घेणे पोटाचे त्रास होत असतात असं आहे. तर जगायचं असलं तर अन्न तर घ्यायला पाहिजे. अन्न घेतल्या वाचून आपण जगू शकत नाही आणि अन्न घेऊनसुद्धा खाऊनसुद्धा मरणप्राय व्यथा होत असतात. तर ह्या व्यथा ह्या ह्या व्यथेनंच तो बाधित त्रासित झालेला होता. आणि त्यानं त्या दिवशी त्या आपल्याला दगड बांधून आपण मरायचंच या इच्छेनं त्यानं गोदावरीत उडी घ्यायचा आणि जीवन संपवायचा अशा इच्छेनं तो गेलेला होता. त्यावेळेला नरसिंह सरस्वती त्या तिथं होते आणि त्यांनी नरसिंह सरस्वतींनी त्या शिष्यांना त्यांना त्यांनी सांगितलं की कोण आहे तो असा हा जीव घेते, त्याला बोलवून घ्या. मग त्यानं त्या नरसिंह सरस्वतींच्या शिष्यांनी त्या ब्राह्मणाला जवळ बोलवून घेतलं आणि त्याला विचारलं की तू असं का करतोयस? तर त्यावेळेला त्याने ब्राह्मणाने ही सगळी आपली उदरव्यथेचा त्रास सगळा सांगितला. आणि त्याच दरम्यान तिथं सायमदेव म्हणजे जे गुरुचरित्र ज्यांनी लिहिलं त्यांचे खापर पणजोबा, नुसते नुसते पणजोबा नाहीत, खापर पणजोबा, तर ते तिथं आलेले आणि त्यांनी सांगितलं की म्हणजे तिथं सायमदेवाचा पहिला उल्लेख येतोय. नंतर सायमदेवांच्या घरी ते गेलेले आहेत आणि त्या उदरव्यथेच्या ब्राह्मणाला सुद्धा घेऊन गेलेले आहेत. आणि त्यांनी सांगितलं की हे अन्न जेवल्यानंतर तर हे तुझं दुःख सगळं दूर होईल, तुझे सगळे ह्या त्रासातून मुक्तता होशील असं आहे. तर ह्याचा मोठा एक अर्थ होतो की सायमदेवसुद्धा किती सात्विकता त्यांच्यात होती किंवा किती सात्विकता होती, दानशूरता पण असणारच त्यांच्या ह्याच्यात. पहिल्या त्या गुरुचरित्रात उल्लेख नसला तरी पण त्यांच्या ह्याच्यात दानशूरता असणारच. आणि तिसरी गोष्ट म्हणजे ह्याच्याबरोबर गुरुकृपा असणं महत्त्वाची आहे. या तिन्ही गोष्टींचं मिश्रणानं म्हणजे सायमदेवांची सात्विकता आणि नरसिंह सरस्वतींचं ची कृपा, ह्या दोन्ही गोष्टींमुळं त्या उदरव्यथेच्या ब्राह्मणाची दुःख दूर झाली आणि त्याच्यानंतर त्याचं खाल्लेलं अन्न सगळं पचायला लागलं असं आहे. तर हा पहिला म्हणजे ही गोष्ट सांगण्याचं कारण काय की पहिला संबंध हा सायमदेवाचा हा 13वा अध्यायात येतो, सायमदेवांचा सॉरी. नंतर 14वा अध्यायात तुम्हाला माहिती असाल, 14वा अध्याय बरेच जण रेग्युलर वाचत असतील. तर 14व्या अध्यायात त्यांच्या याच्यावरती त्यांच्यावर म्हणजे त्यांच्यावरती विमान जाऊ दे, त्यांच्यावरती अकल्पित मृत्यू ची अकल्पित मृत्यूची त्यांच्यावरती अकस्मात मृत्यू म्हणा किंवा अकल्पित मृत्यूचे मृत्यू होण्याची स्थिती आलेली आणि त्यातून त्यांना नरसिंह सरस्वतींनी सावरलेलं असं आहे. आणि त्याच्यानंतर पुढचा उल्लेख येतो तो एकदम काशी निरूपण म्हणजे त्यांना काशी यात्रा घडवून आणलेली होती असे आहे. आणि त्याच्यानंतरचा पुढच्या अध्यायामध्ये पुढच्या अध्यायामध्ये अनंतव्रताची कथा सांगितलेली आहे. तर ती तुम्हाला माहिती नसेल किंवा मी पुढच्या अध्यायात पुढच्या व्हिडिओमध्ये कधीतरी व्यवस्थित सांगेनच असं आहे. म्हणजे तिथल्या त्या ऋषीचं सगळं वैभव मिळालेलं असतं आणि ते वैभव कसं जातं आणि गुरुकृपेमुळे त्याला परत कसे सगळं वैभव मिळतं, ह्या सगळ्या गोष्टी त्याच्या त्याच्या याच्यामध्ये आहेत. तर हा सगळा उल्लेख आहे. आणि सगळ्यात शेवटच्या अध्यायामध्ये सायमदेवांचा असा उल्लेख मिळतो की जी प्रसाद पुष्पे चौघांना दिलेली नरसिंह सरस्वती ज्या वेळेला कर्दळी वनामध्ये गुप्त व्हायला निघालेले त्यावेळेला त्यांनी चार शिष्यांना प्रत्येकी एक एक हे प्रसाद पुष्प दिलेली आहेत. तर त्यातील एक प्रसाद पुष्प हे कडगंची ते आहे असं म्हणतात, असं आहे. ते सायमदेवांना दिलेलं आहे आणि आहे. आणि सायमदेवांचे जी म्हणजे कसं आहे की गुरुचरित्र सायमदेवाच्या 5व्या पिढीमध्ये लिहिलेलं गेलेलं आहे आणि साधारणतः 100 वर्षानंतर ते लिहिलेलं गेलेलं आहे असं आहे. तर त्याच आता हा व्हिडिओ फार मोठा होतो आहे, तर त्या पुढच्या व्हिडिओमध्ये ही सगळी माहिती सांगितली जाईल, म्हणजे त्यांची वंश परंपरा व्यवस्थित सांगितली जाईल. आणि ते म्हणजे तुम्हाला आता समजलं असेल की गाणगापूर म्हणा किंवा गाणगापूर म्हणा किंवा नरसिंहवाडी म्हणा किंवा कुरवपूर म्हणा किंवा पिठापूर म्हणा, इथं कुठंही हे गुरुचरित्र हे लिहिलेलं गेलेलं नाही आहे. तर गुरुचरित्र हे लिहिलेलं गेलं आहे हे कडगंची गावामध्ये आहे असं आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना किंवा इतर तुमच्या ग्रुप्समध्ये शेअर्स करा आणि ह्यात काही इम्प्रूव्हमेंट पाहिजे असले तर कॉमेंट्स करून कळवा. आणि तुम्हाला ह्यापेक्षा चांगले चांगले व्हिडिओज किंवा ह्या चांगली चांगली माहिती ह्या चॅनलवर मिळत जाईल, त्याच्यासाठी सबस्क्राईब करा.